आम्ही निघत आहोत गावाकडे. तर लक्ष्मी लक्ष्मी निमित्त जाणार आहोत. तर चला
तुंबायसारखी
जायचं आहे आता. अं, तिथं पोहोचल्या.
ए चल मी लॉक करते.
चला.
राहू दे नाही तर घाल बॅगेत.
मला रस्त्यातच भरून जाते माझी.
हा ते आपल्या
ती ब्रेक, ती क्लच आणि खाल्लं पायातलं एक ब्रेक.
आरोहीचा भाऊ तिला ना गाडीची ट्रिक सांगायला, क्लच कोणतं ब्रेक कोणतं ते. आरोही गाडी चालवते बघू शकता. आता आम्ही इथे लांबगणात आलो. वाव कसलं सुंदर दिसतंय.
क्लच आहे, क्लच कुठे झाली? सोडा आता. हा, पूर्ण दाबल्याशिवाय क्लच दबत नाही, गेअर दबत
घेरला आणखीन कुठले पाय पोहोचायला नाही पोहोचत नाही पाय.
चौथ्या ठिकाणी.
आताच नाही, आता फक्त स्पीड ती क्लच आणि ब्रेक बस झालं.
मला सकाळी पैसे दिले तसंच निघून आला.
इतकं आरोहीने गाडी चालवली, कसं वाटतंय आरोही तुला? मजा येईल? भैयाला कसं वाटायला बहीण गाडी चालवायली तर? काय स्वप्नील कसं वाटतंय? <laughs> बघू शकता आरोही गाडी चालवती. म्हणजे असं नाहीये की तिला पूर्ण हातामध्ये तिला देऊन हे करते म्हणून, सेफली म्हणजे त्याने पकडते गाडी समोरून वगैरे, तर गाडी वगैरे जर आली तर तो पकडतोय पटकन. सेफली एकदम चालू आहे चालवणं. पाऊस इकडे खूप जास्ती पडलेला आहे. इतकं सुंदर निसर्ग झालाय ढग वगैरे, तर असं वाटायला की म्हणजे लई सुंदर, एकदम भारी. पूर्ण पाण्यात गेले काय मुगाच्या शेंगा का नाही.
इकडे इथल्या गावी इथे आता की हे मुगाचे मुगाचे
विहीर आहे का? मुगाची शेंगा पूर्ण पाण्यात आहे. बघायली मावशी. हे तळ आहे आमचं पूर्ण, ते पण तळ असं भरून गेलंय. इथूनच येत होतं ना तिकडे पाणी पुलावर.
हा इकडे
थांब जरा झूम कर. चल चल. हे तळ खूप मोठं तळ आहे. हे दिसायला की पाणी.
बघ, रस्ता बनवला तो वाहून गेला रस्ता पण.
हो ना, अगोदरच आपल्या इथं कुठले कामं लवकर होत नाहीत, करायला लागले ते पण गेलं सगळं वाहून.
तो इकडे बघ आता रोड.
हे फुल सगळं पॅक झालं होतं पाण्याने. आता एक दोन दिवस झालं कमी झालं. याच्यावरून पाणी वाहत होतं. हे खरंच पूल तुटलाय. हे काय आमच्या गावचा पूल तुटलाय. हे इतकं असं पाणी ह्याच्यावरून वाहून जात होतं. हम्म घर चांगलं वाटायला बघ आता मस्त. आजी सारवलीच नाही तुम्ही सगळं? लय बी काम आहे. आमचा गणपती बाप्पा छानच की. आजीने मातीचा गणेश बनवले होते तिकडे.
करून ठेवून जा माय म्हटलं तर कुठे ही केली.
बघू शकता आता मम्मी आणलेलं सगळं काढत आहे. आम्ही डायरेक्ट पोतच उचलून आणलं. छोटे छोटे पिशवी कुठं ठेवायचं म्हणून डायरेक्ट पोतच उचलून आणलेलं आहे.
पोतात भरून आणलेला आहे का?
हम्म. तर उद्या काय आहे सांगायचं?
हं आपण आलो त्याच्यासाठी.
तर उद्या आहे लक्ष्म्या. तर आता उद्याची तयारी वगैरे करायची आहे.
आपले कपड्याचं गठुडं पूर्वीच्या काळात कसं असं कसं गठुडं बांधून आणलंय कपड्याचं.
बघू शकता सगळं सामान.
हो आता आंदोलन
काय
ये म्हणा
ये म्हणतो ये काढायची पाहिजे ते केले ये तो पाहू ये ये जेवायला.
मानाचा कानाची
नीट आहे का बघ.
बैल तर ठेवतो बाई तुझं मारू हा हा हा
झालं.
अभ्यासाचा आहे तुझ्या ह्याच्यामध्ये.
या ना बघू.
हं.
आपल्याला कसं वाटलं?
तुझी दादा नको करायला.
मजा येत होती. आता वरचं सगळं सारवून वगैरे घेत आहेत.
सर कसं.
आजीच ना सारं
आता हे सगळं सार सारवत आहे सगळं. लक्ष्मी आहे त्याच्यामुळे घरांना असं कलर वगैरे देते इथं. काय आता हे सगळं सगळे सामान आता मम्मी इथं आणि आजीने तर सगळं छानपैकी असं सारू सारून वगैरे घेतलेलं आहे. इथं फोटो वगैरे लावलेली आहे. इथं फॅन चालूच आहे, बघू शकता. इकडे हे आहे आजी, हे जे आहे इथे लावायचं आहे.
थांब बरं, पुण्या ठिकाणी लागते ते बघूया तिकडे.
मग आता इथे लावायचं आहे.
दिसतंय का नाही बघ.
वर फुटले पूर्णच घराला, वरून भागवतातून पाणी पडायला ते ऑटोमॅटिक.
बघू शकता.
आजी नाही का?
ओय.
अरे वा, बसले की स्वामी छानपैकी. वा वा, छान छान छान. हे आपले तेव्हा मागं आणलेली फोटोचा हार आहे, लावली सुद्धा नाही.
तिथं बस की, थंड आहे.
कुठे बसू?
तिथे तिथे पलंगावर जा.
अरे राहू दे, बसू दे की, तिला बसा वाटलं.
का झाली मुळे निघाली ते?
नाही नाही
हे तसं बसलेले आहे.
स्वामी समर्थ लावली का?
ते अंडी यायचे.
हा का.
बघू शकतात म्हाताऱ्या म्हाताऱ्या आज्यांची स- गप्पा छप्पा चालू आहे आणि तिथं आजी बसलेली आहे.